हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी. काल भरपूर साऱ्या जणींच्या कमळ आल्या. काही जणी म्हणत होत्या ते कमळ तसंच झाडावरती ठेवायचं होतं, आम्ही कधी ठेवणार आणि मी ठेवील का ते कमळ पहिलं निघालेलं, कधीच शक्य नाही होणार. तुम्ही तुमच्या कमेंट करता ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही बोलता, पण जर फूल उमललं तर आपल्याला काही चैन पडत नाही, ते पहिला तोडायचं आणि देवाला व्हायचं. असो, आज बनवत आहे मी कारलं. कारलं जे आहे ते दोन चार दिवसापूर्वी आणून ठेवलेलं होतं, त्यामुळे थोडंसं असं त्याला ना पिवळटपणा जो आहे ना तो चढत होता. कारली जर निबार झालं तर पुन्हा ते तेवढी बरोबर लागत नाहीत खायला. आज कारल्याची भाजी आणि सोबत आपली सुकी जी आहे शेंगदाणा कूट घालून ढबू मिरची, हे दोन मी स्वयंपाकामध्ये बनवत होते. आता दोघांचा स्वयंपाक पण मी दोन टाईमचं, तुम्ही म्हणसाल की हे दोघंच आहेत एवढं बनवतात, तर हे दोन टाईमसाठी बनवत आहे मी. कारलं दादाला आवडतं. कारला असा एक पॉईंट आहे की जे मुलांना सोडलं तर मला पण आवडतं, पूर्वी आवडत नव्हतं. माझ्या लहानपणीचा एक किस्सा मी तुम्हाला खरंच सांगते. कारलं आणि भेंडी या दोन गोष्टी मला अजिबात आवडायच्या नाहीत. मी काय करायचे, जेवायला सगळी बसली की ती भेंडी कट करून सुकी बनवलेली असायची आणि ती भेंडी जी आहे ती आता सगळ्यांचं लक्ष नसेल तेव्हा ती भेंडी माझ्या म्हणजे एक ड्रेस असा होता की त्याला किसे होते. पूर्वी फ्रॉक बघा सगळे शिवून घेतले जायचे आणि त्या फ्रॉकला किसे केलं जायचं, तर त्या खिशामध्ये ना मी भेंडी जी आहे ती भरायची. सगळ्यांना वाटायचं खाल्लं असेल, कारण कोण एवढं लक्ष देतं, टी व्ही बघत खाणार. <laughs> आणि मला तेवढी अक्कल नव्हती की ती भेंडी पुन्हा काढायची. मी काय करायची, ती भेंडी जी आहे ती तशीच ठेवून द्यायची, माझ्या लक्षातच नसायचं. आणि दुसऱ्या दिवशी मामी कपडे धुवायला गेली की आपटायला लागले की त्यातनं भेंडी बाहेर पडायची. असंच मी कारल्याचं पण करत होती. मला जी काही सवय लावलेली आहे ना, प म्हणजे भाज्या खाणं किंवा ह्या गोष्टी, ही सगळी सवय मला मावशीनं लावलेली आहे माझ्या. आणि आता मला अजिबात सवय नव्हती, मी फक्त आणि फक्त दुधावर <laughs> जगलेली होती. पण आता नंतर नंतर जसं लग्न झालं तसं कळायला लागलं. आपण जसं मोठं होतो ना तसं आपल्याला खाण्यापिणंसुद्धा कळतं. तुमची जर मुलं आता जर नानू करत असेल तर लक्षात ठेवा की ते त्यांचं वय असतं, त्यांना अजून त्याचं महत्त्व माहीत नसतं. आपल्याही घरात म्हणजे कारलं म्हणलं की पोरं आहे ना आहे असा डबा माघारी घेऊन येतात कधी कधी, आणि कधी कधी खातात, ते त्यांच्या मूडवरती असतं. पण शक्यतो त्यांना जे आवडत नाही ते पूर्णपणे स्किप करतात. ते सवय मी लावली सगळं खावं, कारण आपल्याला आत्ता माहीत होते की बाबा सगळ्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत. तसंच ज्या त्या वयात ते कळत नाही. असो, आता ह्याच्यासाठी जो मसाला घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे तीळ घेतलेले आहेत, खडे मसाले थोडा थोडा घेतला आहे, कारण मी जे कारलं आहे ते मसाला कारलं बनवत आहे. आणि याच्यामध्ये खोबरं अजिबात घालायचं नाही म्हणून मला स्पष्ट ऑर्डर आलेली आहे की खोबरं घालायचं नाही. मी काढलं होतं घालायला पण अजिबात घालायचं नाही, कारण पित्ताचा जसा प्रॉब्लेम बरेच जण म्हणतात की नाही होत, शेंगदाणे होतं, त्यांना शेंगदाणे नाही होत, त्यांना खोबऱ्यानं होतं, खोबरं आणि त्यांचा छत्तीस आकडा. मग मी काय केलेलं आहे, कांदा जो आहे ना कांदा घेतलेला आहे भरपूर, चिंच आणि गुळाची चटणी माझ्याकडे भरपूर प्रमाणात असायची, पण आता ती संपलेली आहे ना, आता तेवढा मला टाईम मिळेना बनवायला.
फूड प्रोसेसरबद्दल विचारलं जातं तर ताई ते आम्हाला ऑनलाईन मिळेल का? कारण बऱ्याच जणांना आता मी कोल्हापूरचं सांगितलं, बाबा मॉलमध्ये मी घेतलं जमत नाही, तर हो ऑनलाईन आहे. अमेझॉनवरती तुम्हाला उषा कंपनीचा एक हजार वॅटचा फूड प्रोसेसर म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला तिथं तो मिळेल. प्राईज कमी जास्त असू शकते. मी ज्यावेळेला घेतलं त्यावेळेला ऑफरमध्ये मला दोन वस्तू मिळालेल्या होत्या, एक इस्त्री आणि एक केटल. त्यामुळे तुम्ही ठरवा की बाबा तुम्हाला जर तिथं घ्यायचं असेल तर तिथं काय आता ऑफर म्हणजे ऑफर नसणार आहे, पण घ्या अगदी बिनधास्त, डोळे झाकून घ्या. रिव्ह्यू बऱ्याच जणी मागतात, तर त्यांना सांगेन मी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सगळं तुम्हाला शेअर करत असते. मी कायम सांगितलेलं आहे की बाबा सहा कप पीठ घेतलं तर तीन कप पाणी घालते, दोन कप पीठ घेतलं तर लक्षात ठेवा एक कप घालायचं. कधीही पिठाच्या निम्मं पाणी वापरायचं, म्हणजे तुम्हाला अंदाज जो आहे तो कळतो. असो, कांदा जो आहे तो भाजून घेतला, कांदा लसूण आलं, कोथिंबीरीचा तर आपल्या घरात कायम बेपत्ताच असतो, कोथिंबीर काही नसते. आता वरती झाडं जी आहेत बरीचशी रिपॉटिंगला आलेत, काही झाडं जी आहेत उपसून टाकलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये वांगं होतं, मिरची होती, पण आईने एवढा दंगा घातला की लोकं दारापुढे सुद्धा लावत नाहीत काटेरं तिखट वगैरे, आणि तुम्ही डायरेक्टली घरावरती लावलाय, ते काढून टाका काढून टाका. आणि वांगी तर तो बहर संपल्यानंतर मी ठेवलीच नाहीत, काढून टाकली. मिरचीची पण रोपं काढून टाकली आणि त्या मिरच्या पण भरपूर मिळत होत्या. ते असं म्हणते की घरावर भोपळा लावायचा नाही, मिरची लावायची नाही, वांगं लावायचं नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि पूर्वीच्या लोकांचं तुम्ही आताच्या पिढ्या खरंच ऐकत नाही म्हणते. आणि पूर्वीच्या लोकांनी काहीतरी एखादी गोष्ट केली असेल त्याच्यामागं कारणं असतील, त्यामुळे आता त्यावरती ना जर भाज्या लावायचं झालं तर एक म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या अशा ज्या चालतात अशाच लावणार आहे आता. आता बघूया आता वरती कधी हात लागतो काय लागतो, पण बरंच अजून गार्डन जे आहे ते आपल्याला बनवायचं आहे. खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये हे करते. आणि हेच सीझन आहे, पुन्हा उन्हाळा जर लागला ना पुढं तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला झाडांचं काही करायचं नाही. तुम्हाला आता सांगू, हा सीझन जो आहे तो आता बऱ्यापैकी चांगला आहे, अजूनही पावसाचं बघा आधीमध्ये पडतो, त्यामुळे तुम्हाला जर झाडं लावायची असेल, नवीन झाडं आणून लावायची असेल तर ही एक नंबर वातावरण आहे, याच्यामध्ये लावा. बऱ्याच जणी म्हणल्या की कमळाला काय घालता घालता, खतापेक्षा मी काल सांगितले काय घालायचं काय नाही. ऊन आहे, उन्हाची खूप गरज असते, त्याला खत एवढं काही इम्पॉर्टंट लागत नाही, उन्हामध्ये ठेवून द्या. असं ढबू मिरची जी आहे ती मी व्यवस्थित चिरून घेतली. मला आलेल्या परवा कमेंट त्याचं थोडंसं मी उत्तर देईन माझं काम करत करत. ती अशी कमेंट होती की तुम्हाला कुठलाही लोड नाही, व्याप नाही, काहीही नाही आहे, तुम्ही बरं आहे आपलं, तुम्ही दोन माणसं. तर त्यांच्यासाठी एक उत्तर जरूर देईन की आपल्याला फक्त आणि फक्त चमकलेलं दिसतं, झिजलेले कुठलीही गोष्ट आपल्याला दिसत नसते, म्हणून आपण बोलतो. आणि ते काय बोलणं चुकीचं नाही, कारण का जे दिसतं त्याच्यावरतीच बोललं जातं, त्याच्या पाठीमागचं काय असतं बऱ्याचशा गोष्टी आपण सोशल मीडियावर सांगू शकत नाही, बऱ्याचशा गोष्टी शेअर करू शकत नाही आणि करायचं पण नाही. का करायचं, कारण काही गोष्टी असतात ते आपली झाकली मूठ सव्वा लाखाची सगळ्यात बेस्ट असते. कोणाला सिद्ध करून दाखवण्यासाठी त्या गोष्टी बाहेर काढणं सांगणं योग्य नाही.
फक्त एवढंच तुम्हाला सांगेन की कायम एखाद्याचं यश बघण्यापेक्षा किंवा तो किती हॅपी आहे किंवा त्याचं चांगलं चालू आहे ह्या गोष्टी बघण्यापेक्षा त्याच्या मागं त्याने किती मेहनत घेतली असेल किंवा किती त्रास सहन केला असेल, कुठल्या दुःखातून गेला असेल, काय काय भोगलं असेल हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. आणि दिसणं जे दिसतं ना त्याच्यावर बोललं जातं की हां ह्यांना काय हे भारी ते भारी, पण मुळात तसं नसतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला वाटतं की बाबा तू नशीबवान आहे तर ठीक आहे, तुम्हाला वाटतं ते तुम्ही जे वाटतं जे दिसतं त्याच्यावरती तुम्ही बोलता. नशीबवान तर मी आहे, कारण का जे नव्हतं हातामध्ये परमेश्वराच्या कृपेने काही जोडलेली नाती जी आहे त्या आयुष्यात आली आणि त्यांनी त्या नात्यांची जागा जी आहे ती पूर्ण करून घेतली. त्यामुळे खरंच आम्ही नशीबवान आहोत. आणि मी पहिल्यापासून म्हणत आलेलं आहे, जेव्हा हे घर उभारलं त्याच्यानंतरसुद्धा भरपूर साऱ्या गोष्टी घडल्या, त्यावेळेलासुद्धा मी म्हणलं की आज झालेलं घर दिसतं पण त्याच्या मागचं कष्ट जे आहे ते दिसत नाही. तसाच प्रकार आहे की आज हां तुम्हाला काय गेलं तुम्ही चांगले, पण तो किती वर्षाचा काळ तुम्ही पाहिलाय का? नाही. तुम्ही माझ्या चांगल्या काळातले व्हिडिओ पाहताय, जो दोन हजार सतरापासूनचा चांगला काळ आहे, पण तुम्ही पाहताय बावीसपासून, त्याच्या आधीचं तुम्हाला काहीही माहीत नाही, कुठलीही गोष्ट माहीत नाही. आता तुम्ही ते गोष्ट चांगली म्हणता म्हणून मी तुम्हाला बोलत नाही, तर कोणालाही कोणालाही जज करताना त्याच्या भूतकाळामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यांना भोगलेल्या असतात, सोसलेल्या असतात आणि त्याच्यानंतर तो इथपर्यंत राहिलेला असतो. कायम मी तुम्हाला एक सांगते की कधीही हार मानायची नाही, कुठल्याच गोष्टीला हार मानायची नाही. दुसरी गोष्ट, कोणालाही उत्तरं द्यायची तुम्हाला गरज नाही आहे. कारण का सांगते मी, तुम्ही चांगले होता, तुमचं कर्म चांगलं होतं म्हणून तुम्ही एक लक्षात ठेवा की पुढे आलेला आहात किंवा तुम्ही त्यातून प्रगती करत आहात किंवा तिथून तुमचं जे काय आहे ते चांगलं घडत आहे, याचं कारण फक्त ते आहे.
ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार.
हम्म.
तर हे जबरदस्तीचं सकाळ सकाळचं
ते आता किती दिवस झालं बऱ्याच जणी तेच ऐकतात, जबरदस्तीच आहे तुमची,
आता जबरदस्ती केल्यावर जबरदस्तीच म्हणून सांगणार ना.
तुमच्यावर जबरदस्तीच होते बायकोची खाण्याची.
हम्म.
चांगलं आहे ना, आता व्याप वाढलाय, थोडंसं धावपळीचं काम आहे, मग कधी कधी जेवणाला वेळ होतोय.
होय. हम्म. हम्म.
सो बऱ्याच जणींनी कमळ उगवलं म्हणून खूप हे केलं, दादाची मेहनत आहे, दादाचे हे आहे, भरभरून कौतुक केलं.
हम्म. मुळात म्हणजे काय, ज्यावेळेस मी ते पाक सडलं होतं आणि बाहेर बाहेर काढलं, एकतर म्हणजे कसं आहे की कमळाचं लवकर उगवत नाही, उगवलं होतं खरं ते पाक सडलं.
हम्म. नाराज झालतं दादाले. हम्म. चढलं,
काय आता म्हणलं लावलं तर येते की नाही कुणास ठाऊक. काय तर काय असं ना की आपलं काहीतरी आपण त्याला कष्ट दिलं, आपण मनापासून केलं, त्यामुळे ते सक्सेस झालं आणि देवानं त्याचं आपल्याला फळ पण दिलं.
मेहनत घेतली. हम्म. पूर्ण गेलेलं, हातातनं गेलेलं तुम्ही पाहिलं होतं.
हां, तर सर्वांना मनापासून आभार म्हणेन जे तुमचं प्रेम देता.
आणि तुम्ही आजीचं शूट का केलं नाही सांगा. मला वाटलं गेल्या तर दोन क्लिपा तरी आणतील.
अरे एक तर तिथं माझं नेट चालेना, मला ते हां तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं नाही ते मला ते काही सुचलंच नाही ते.
हा, नेटवर्क लई प्रॉब्लेम आहे तिथं. आणि हो, सांगायचं काय आहे, दादा दोन दिवस बाहेर असल्यामुळं दोन दिवसाच्या त्या काय ऑर्डरी ज्या होत्या त्या थोड्याशा लेट निघालेत बरं का.
हम्म हम्म.
आणि आता बऱ्याच जणींचं असं वाटतं की बाबा हा आज ऑर्डर दिली तर उद्या निघाली असेल.
नाही मी
निघणार होती पण दादाच नव्हते ना जाग्यावर.
मी नव्हतो त्यामुळं ऑर्डर टाकणार कोण.
आणि तुम्हाला सांगू, दुसऱ्याच्या भरोश्यावर मी ऑर्डर देत नाही, देत नाही दुसऱ्याच्या भरोश्यावर ऑर्डर, कारण ते खूप म्हणजे जबाबदारीचं काम आहे. त्यामुळं दोन दिवस लेट झालेला आहे. ज्यांनी रविवारी ऑर्डर केली त्या शनिवारी, शनिवार रविवार सुट्टी लागली, पुन्हा दादा सोमवारी संध्याकाळी आले, त्यामुळं दोन तीन दिवस लेट गेलेले आहेत पार्सल.
हम्म.
मग ते पोस्टाचे असो, पोस्टाची पार्सल तर तुम्हाला माहिती आहे शनिवारी हाफ डे होता, घेतलेले नाहीत, म्हणजे देऊन आलतो खरं पुढे गेली नाहीत. त्याच्यानंतर ती सोमवारी गेली आणि त्याच्यानंतरच्या ज्या ऑर्डरी आहेत त्या थोड्या लेट झाल्या. एवढं समजून घ्या. मी अपडेट तिकडं पण देतेच पण इकडं देते, कारण माझ्या खूप साऱ्या इकडच्याच ताई तिकडं आहेत. चपात्या झाल्या की आता पुढचं काम जे आहे ते करायचं आहे पटपट पटपट. पोरं नाही ती करमत नाही ना, ही बाहेरची पोरं आहे ती की ही बाहेरची पोरं कामं लावून ठेवते ती.
हम्म.
आज एका चप्पल तोडली, उद्या एकाचा कचरा घेऊन आले, चिक्यागत पैंजण घेऊन आला.
ते बघ काय पण आहे ते उचलली जायती, कचरा उचलते तीच, काय पण चपला उचलते तीच.
उच आणि तुम्हाला खरं सांगू, मी एवढा अनुभव घेतला की कुत्र्यांची जात ना घरात सोन्याचा घास खायला घाला, उकिरडं हुडकत हिंडणार म्हणजे हिंडणारच.
हम्म हम्म.
आ हिंडणार म्हणजे हिंडणार, जाणवलं मला ते. रिकाम सोडले की विषय. बरं तुम्ही त्यांना आता खायला घाला, त्यांची पहिली चपाती केली. चला, याच्यानंतर जो काही स्वयंपाक होता ना तो सगळा माझा उरकून घेतला. त्याच्यानंतर मग किचन वगैरे थोडंफार जे आहे ते आवरलं, भांडी ठेवली, पहिला वरती आली. मी आले आता वरच्या पोर्चमध्ये, आता आवरायचं म्हणलं, लक्ष गेलं हिचं घरटं माझ्यामध्ये वर टेकतंय वाटतं. आता कुठं बसत असेल, अंडी कुठं घालत असेल, काय कुठं करत असेल सांगा. ते जागा केवढा एवढा जागा आहे आणि ते सगळं आणत्याच आणत्या ठेवत्याच ठेवत्या. इकडे बघा, तिकडचं झालं, आता तिथलं काय काय काढून इकडं घालायचं चालू, इकडचं काढून तिकडं, काय मला कळत नाही यांचं ना, म्हणजे एक धड ठिकाणा नसते. असो चला आता कपड्यांचं वगैरे करायचं इकडं सुरू आहे आता पॅकिंग. कारण पॅकिंग चालूच असते, जसं वेळ मिळेल तसं. आले बेडरूममध्ये आणि तुम्हाला ही बेडरूम दाखवते. पोरं जशी गेलेले आहेत कॅम्पला, ह्या रूममध्ये कुठंही पसारा दिसतो ग. ती बेडशीट मीच ठेवलेलं आहे, कारण मला बेडशीट हांतरायचे. कुठं सुद्धा पसारा नाही आहे अशी. ज्या दिवशी मुलं गेलं त्या दिवशी मी ही बेडरूम क्लीन केलेली आहे ना, तर आहे अशी आहे बेडरूम. आणि जेव्हा मुलं असतात आवरून ज्यावेळेला ती आली की दहा मिनिटात असा कायापालट होतो ना बेडरूमचा. मशीनमध्ये ब्लँकेट निघतात का? तर हो, एकदम छान, एकदम मस्त निघतात. फक्त ते वजनावरती असतं. तुम्ही कुठलेही ब्लँकेट घाला. आता माझ्याकडे एक अशा मोठ्या दोन चादरा आहेत ना, म्हणजे रगा टाईप, की ते मशीनमध्ये जाता जात नाही आहे, कारण ते कोरडंच होईल वजनाला जास्त. मग त्याच्यानंतर पुन्हा पाणी गेलं ना, ते काय करतं, ते जे टायमिंग असतं ना त्या टायमिंगवरच फिरत बसतं. ते पुढं पण जात नाही आणि ते मागं पण जात नाही. मग त्याला लई डोक्याला ताप राहतो, पुन्हा ते बंद करा, पुन्हा डबल. आणि ॲटोमॅटिक आहे, लाईट गेल्यानंतर त्याचं ते जिथून आहे तिथून सुरू होतं. असं नाही की लाईट गेल्यानंतर पुन्हा सुरू होतं का, तर नाही. फुल्ली ॲटोमॅटिक जर घेतली ना तर लक्षात ठेवा की याचं तुम्हाला एकदा जर म्हणजे लिक्विड टाकलं, कपडे टाकले तर पुन्हा काही करायची गरज नाही. ते स्वतःचं काम अगदी पाणी घेण्यापासून पूर्णपणे ड्राय करण्यापर्यंत ते सगळं काम स्वतः करतं. म्हणजे काही कमेंट होत्या ना की बाबा लाईट गेली की आम्हाला मग पुन्हा ते चालू होणार का, मग यानं लाईट बिल वगैरे वाढणार नाही. फुल्ली ॲटोमॅटिकला हा कुठलाही प्रॉब्लेम नाही, बिनधास्त तुम्ही घ्या. टायमिंग बघा किती वाजलेले आहेत, सव्वा सहा वाजलेले आहेत. आणि मी आता चाललेले आहे बाहेर मार्केटमध्ये. मुलांची जर अपडेट द्यायचं गेलं तर मुलं आपली मस्त आहेत, टीचर आहे त्यांना मी कॉल करते. सारखं पण टीचरांना कॉल करू शकत नाही. आणि कॅम्पला गेले तर म्हटल्यावर सारखंच बाबा माझं लेकरू कसं आहे, माझे लेक कसे आहे, असं सारखं नाही करू शकत. कारण त्या काय म्हणल्या की थोडंसं त्यांना आता ते एक वय आहे, थोडंसं त्यांना एकटं राहणं वगैरे ह्या गोष्टी शिकू द्या, त्यांना कळू द्या. तुम्ही जर सतत फोन करत राहिला मग घरची आठवण आली. कारण गेल्या वर्षी आर्यननं तसंच केलं होतं, गेल्या वर्षी सोडून आल्यानं रडत बसलेला होता, हा सगळा गोंधळ केला होता त्यानं. त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की जाऊ दे, जे काय असेल एक पाच दिवस आपण मन घट्ट करायचं. पण तुम्हाला खरं सांगू, मुलं नसली ना अजिबात घरात करमत नाही. मी पटनानं एवढी किरकिर करायची पोरांच्या मागे, इथं पसारा पडला, तिथं पसारा पडला, इथं घाण केली. आज जर वर गेलं ना, मी काल आवरून आलेले आहे, काल आवरून जे घर आलेले आहे ना वरचं, एवढं सुद्धा हललेलं नाही आहे, तसंच आहे. पुन्हा आणि ते बघून वाटतं की यार म्हणजे पोरं असल्यानंतर कसं असतं बघा, आणि पोरं नसल्यानंतर घरात कसं असतं. तर वरचं आहे तसं आहे, कुठेही काहीही केलेलं नाही. आणि त्या किट्टोसाठी किट्टोच्या मागं वणवण असायची, केसाचे पुंजके टाकलेले असायचे, सगळं घेईल ते सकाळी केलेला नटापटा तो तिथल्या तिथं पडलेला असायचा. आणि माझी तिला किरकिरकिरी असायची आणि ती किरकिर बंद झाले, एकदम शांतता झालेलं आहे ना घरामध्ये, तसे होते. पण असं आज आज वार जो आहे तो मंगळवार आहे, बुधवार गुरुवार शुक्रवारी येतात माघारी. तर असं चला आता निघूया, स्वेटर घालते कारण बाहेर वातावरण थंड आहे आणि सोबत आधीमध्ये येणार आहे झडी. मला ना काल एक कमेंट होती की ताई मला वाटलेलं होतं आता गावाचे व्हिडिओ बघायला मिळतील, पण तुझे काय गावाचे व्हिडिओ आलेले नाहीत. खूप साऱ्या जणींची इच्छा आहे की गावचे व्हिडिओ पाहायचे आहेत, तर बघूया. आता बघा सागर गेलेला आहे, सागर आला की मग मी गावी जाणार आहे. मी दोन दिवसासाठी का होईना, कारण मला आजीला भेटायचं आहे. आम्ही आलटून पलटून असं आमचं ठरलेलंच होतं की दादाने एकदा जायचं नंतर मी जायचं, कारण आता मुलं कॅम्पला आहेत, पाच दिवसासाठी गेलेले आहेत, जास्त काही नाही आहे. मग ते मुलं येईपर्यंत मी जाऊन येणार आहे. असं माझं काही इथं काम होतं ते केलं.
फिरायचं आणि मग साडीकडे जायचं.
हां.
तुला आवर आवर म्हणताना मी एक किती वाजल्यापासून म्हणालतो तुला? तीन साडेतीन वाजल्यापासून.
हां हां
हा, चालू कर चालू कर.
चालूच केले.
हां.
बघा कुठे हिंडायला नाही, फिरायला नाही, नुसतं का
तुझं मी ते मी तेवढा हौशी नाही ग. आहे का नाही?
नेणार का नाही कुठं?
रंकाळा.
ढकलून देते तिथे रंकाळ्यात तुम्हाला. पवा येतंय नाही, काय फरक पडत नाही तुम्हाला.
तुला तुला.
मला ढकलून देणार का? ओके चला, दोघं चाललोय. लगेच म्हणतात पोरं नाहीत आणि आपण आलोय. पोरांशिवाय लाईफ असतं. बऱ्याचशा बायका बऱ्याचशा बायका ते नवरा पण घेत नाहीत, पोरं पण घेत नाहीत, चार पाच दिवसासाठी फिरायला जातात. आणि बरेचसे पुरुष पण बायको पण नेत नाहीत, पोरं पण नेत नाहीत, जातात. आपलं तसलं लाईफच नाही काय.